हाय, हॅलो, नमस्कार. नव्या दिवसाची नवी सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज ब्लॉग बनवायला म्हणजे एवढं काही खास दाखवण्यासारखं नाहीच आहे, पण आता आपण नवीन सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं काहीतरी म्हणजे आज जे दिवसभरात जे घडल ते दाखवू सगळ्यांना. तर इथं श्रेयांची आणि खुशीची मस्ती चालू आहे. तर नको. तर हे बघा, इथे मुद्दाम कसे भांडते दोघं जण. काय पाहिजे त्याला? बांगडी पाहिजे, दे ना गं. घे घे घे. पडल तो. बस. काय?
गणपती बाप्पा, गणपती मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर अशी सुरुवात झालेली आहे. आत्ता वाजले दिवस सकाळचे 10 आणि काम म्हणजे धुणं वगैरे सगळं आवरलेलं आहे माझं, पण पावसाची गोंधळ चालू आहे, पाऊस येतो जातोय. काय म्हणणं आहे तुझं? हे बा, इकडे पाय, इकडे पाय. तर आत्ताच जेवण वगैरे झाले आणि सहज गॅलरी बघत होते. तर जो मी म्हणजे उद्या ब्लॉग टाकण्यासाठी जो व्हिडिओ शूट करून ठेवला होता तो सगळा माझ्याकडून म्हणजे डिलीट होऊन गेला आणि माझा फोन खूप म्हणजे स्टोरेज खूप भरलं होतं त्याचं, त्याच्यामुळे मी ते स्टोरेज खाली करायला गेले तर सगळा व्हिडिओच म्हणजे डिलीट होऊन गेला. तर मग आता परत नवीन व्हिडिओ शूट करावा लागू राहिला. तर त्याच्यात श्रेयांश बी काही करू देईना आज. हं. तर इथे अजून माझे म्हणजे माझं जेवण झालं आहे, पण त्याच्या पप्पासाठी पोळ्या करायच्या आहे मला. तर आता इथे ते सगळा पसारा पडला आहे तोच. पावसाचा बाहेर खूप गोंधळ चालू आहे. आता बघू कसं काय होतं. तर खुशीच्या बाबांनी त्यांना खेळणे आणले आहे पंढरपूरवरून. तर दाखव गं खुशी. हे बघा, हा एक मंकी आणलाय याच्यासाठी, श्रेयांसाठी आणलाय.
माझ्यासाठी आणला.
दोघांसाठी पण आहे. हे घे तुला, ही बाई, ही बाहुली घे तुला. धर, ही बाहुली खुशीसाठी आणली, पण खुशी खेळतच नाही याच्यासोबत. त्याच्याच गाडी आणि त्याच्यासोबत खेळती नुसती. ही एक गाडी आणली आहे. भांड्यांचा सट कुठे आहे ग तुझा? बाय पोरा, नको ना. हे बघा, हा भांड्यांचा सट आणलाय याच्यात असा. हा, तुला पाहिजे ते? काय आहे हे? काय आहे? काय आहे? काय आहे? घे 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 तुला, घे.
मला घे.
हम्म? काय तुला?
आणि दूध प्यायला.
दोन दोन.
हा का?
एक तुला छोटा, एक मला मोठा, एक मला छोटा.
हा. बर.
मला छोटा याच्यात. दूध आहे का?
आहे ना. ए उठ ते, ए पडल तू, नको असं नाही करायचं. लोटलं तुला. हे घे मग तुला, हे घे घे. तुझाच आहे. तू भांड्यांसोबत थोडी खेळल तो.
तर या ठिकाणी मी ना हा जो ड्रम होता हा बाहेर मी पिण्याचे पाणी भरून ठेवायचे. तर तेव्हा पाण्याच्या म्हणजे थोडं हे होतं, पाणी दररोज येत नव्हतं, त्यामुळे मग पाणी स्टोअर करून ठेवावं लागायचं. तर मग आत्ता पाण्याची सध्या म्हणजे काही एवढी हे नाही आहे, पाणी आता दररोज येतं. तर त्यामुळे मग आता हा ड्रम म्हटलं बाहेर ठेवायचा. तर आता हे जे छोटे छोटे ड्रम होते सगळे तर याच्यामध्ये ठेवून देऊ, कारण उन्हाळ्यामध्ये ह्या ड्रमांची गरज लागते. आमच्या इकडं पाणी खूप लेट येतं, तर मग त्यामुळे उन्हाळ्यामध्ये असं पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. तर मग आता म्हटलं हे जर उगाच असं पसारा दिसण्यापेक्षा या ड्रमामध्ये जितकं सामान बसेल तितकं सामान ठेवून देऊ. तर 2-3 ड्रम बसले त्यामध्ये, काही छोटं मोठं सामानही अजून ठेवता येईल. तर मग या ठिकाणी असं सगळं हे सामान ठेवून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या बादल्या याच्यामध्ये म्हणजे माझं सामानाचे काही मध्ये डाळी कुरड्या असं म्हणजे उन्हाळ्या केलेलं सामान भरून ठेवलेलं आहे याच्यामध्ये सगळं. तर आता हेच सगळं आवरीत होते व्यवस्थित. तर आता हे सगळं आवरून झालेलं आहे माझं.
झोप ना, झोप ना, घे झोपून. तर हे बघा, इतक्यात पाऊस येऊन गेला आणि आता ऊन पडतंय थोडं थोडं. इतक्यात पाऊस येतो आणि इतक्यात ऊन सुद्धा पडतंय. तर आता थोडंसं ऊन पडतंय. आता इतके कपडे मला वाळत टाकायचे, कारण हे त्यांचे जास्त कपडे आहे, कारण ते पंढरपूरला घेऊन गेले होते, तर त्यांना भरपूर असे कपडे दिले होते, तर ते सगळे मी धुवून टाकलेले आहे. आता ते थोडेसे ओले, तर आता ऊन पडलंय बाहेर चांगलं, तर मग आता ते उन्हात टाकते मी, म्हणजे त्यांचा वास यायचा नाही. तर इथे ना मी आता भांडे आणलेले बाहेर घासण्यासाठी, कारण आता स्वयंपाक झाला, तर आता इतके भांडे स्वयंपाकाचे ते घासून टाकते आणि मग नंतर जेवणाचे बी निघतीलच, पण आता आधी हे जर घासून टाकले तर नंतर मग थोडेच राहतात, त्यामुळे मी आता इतके भांडे घासून घेते.
तर हे बघा, इथे माझे भांडेसुद्धा घासून झालेले आहे आणि घरात घेऊन आली मी. तर आत्ता आहे ना, आता खुशीला आणि श्रेयांशला झोपी लावून दिलेलं आहे मी. आणि आता जे काम म्हणजे आता दुपारचे 12 वाजलेले, आता जितकं काम माझं असेल तेवढं मी आवरून घेणार आहे, कारण ते झोपल्याच्या नंतरच माझं काम आवरता येतं मला, नाहीतर तर मग ते म्हणजे आवरून देत नाही. आणि श्रेयांशला खूप जपावं लागतं, कारण तो आता खाली खेळतो, तर त्यामुळे असे खाली पडलेले खडे वगैरे तो खाऊन घेतो, खातो, तर त्याच्यामुळे आता त्याला खूप जपावं लागतं. तर त्याच्यामुळे आता तो जेव्हा झोपल तेव्हाच मला असं काम आवरायला भेटतं, नाही तर मग त्याच्यासमोरच बसून राहावं लागतं. तर आता तो तिथे दोघंजणं झोपले तिथे. आता माझं म्हणजे भांडे वगैरे सगळं काम आवरलं आहे. आता फक्त थोडंसं घर वगैरे झाडून घेते आणि थोडासा आराम करल आणि मग बघेल पुढचं काय होतं काय नाही. तर हाय हॅलो, आत्ता वाजले संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी थोड्या वेळ वावरामध्ये गेले होते, कारण शेतातलंही थोडं काम होतं, तर त्यामुळे आम्ही सगळेच वावरात गेलेलो होतो. तर आत्ता मी ब्लॉग परत स्टार्ट करते. तर वावरातलं थोडंसं काम केलं आणि आत्ताच घरी आली आहे. श्रेयांश रडत होता, तो जोपर्यंत खेळतो तोपर्यंत मी म्हणजे गेले होते, पण आता तो राहतच नव्हता, तर त्यामुळे मी आत्ता आली घरी. आणि इथे त्याला झोपी लावलं आहे आणि आत्ता थोडंसं घरातलं काम वगैरे आवरून घेते. आज आमच्या इथला बाजार आहे, शनिवारचा बाजार भरतो इथं, तर बाजारला पण जायचं आहे. तर जर गेले बाजारला तर तिथलाही थोडंसं आमच्या इथला बाजार दाखवेल मी तुम्हाला. तर कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगवर, तर पुढे बघत राहा. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आत्ताच माझे मिस्टर बाजार करून आले. मी म्हटले होते मला पण जायचं होतं, पण त्यांनी काही नेलंच नाही मला. तर इथं म्हणे तू घरीच थांब मुलं घेऊन दोन्ही बी. तर थांबा त्यांनाच विचारते का बरं नसं नेलं मला, का बरं नव्हतं नेलं होतं मला?
पावसाचं वातावरण भरपूर आहे बाहेर. पाऊस आला की मुलं वल्ले होती म्हणून नाही नेलं.
फक्त
हो, मग मुलं आजारी पडले मग.
त्यांना मुलांची खूप काळजी, त्याच्यामुळे त्यांनी मला नेलं नाही. तर आता बघते मी इतका भाजीपाला आणलाय, आता काय काय आणलं आमच्यासाठी बघतो. खायला काय आणलंय, खायला काय आणलंय का नाही?
पोंगा.
पोंगा आणलाय. काय आणलं ग खुशी बाबांनी?
पोंगा.
पोंगा आणला.
हा, मसाला पाव.
खुशीला असं बाहेर खायचं लय आवडतं, तिला मसाला पाव हॉटेलला गेले होतं मला इथंच काय काय आठवतं तिला.
मलाई.
मलाही काय काय आठवतं तिला खायला ना ग. आता बघते मी काय काय आणलं, तुम्हाला बी दाखवते.
तू.